वेस्टर्न लिपीबद्दल माहिती स्टेप बाय स्टेप बेसिक बेसिकपासून आपण त्याच्याबद्दल अभ्यास सिलेबस माहिती करू. हे लाईन पेस हे सिम्बॉल महत्त्वाचं. हा सिम्बॉल कोणता? हा जी क्लिपचा सिम्बॉल आहे. ह्यालाच म्हणतात ट्रिपल क्लिप पण म्हणतात हा सिम्बॉल. आणि सिम्बॉलला लाईन किती आहेत? पाच लाईन आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच अलग अलग दिलेत, कारण इथून इकडच्या ह्या लाईनी आहेत आणि इकडच्या पेस आहेत. ते हे आपल्याला ट्रायलसाठी हे इम्पॉर्टंट म्हणजे महत्त्वाचं आहे. त्यासाठी हे पाच लाईन आहे, ते पाचही लाईनचे नाव आहे ते E G B D F. हे तोंडपाठ करायचं, हे क्लिप पाठ करायची. आणि त्याचे हे पेस हे आतमधले, हे ह्याच्यामधला पेस आहे ना, हा दोन्ही लाईनमधला, त्याच्यातला एफ ए सी ई हे झालं पेस. तर आपल्याला हे तोंडपाठ करता आलं पाहिजे. आणि हे हे जे E G B D F आहे हे कुठल्या सिम्बॉलच्या पुढं आहे हे महत्त्वाचं आहे. आता हा ट्रिपल स्टॉप म्हणजे लाईन पेस जॉईंट करून दिलेला आहे, बरोबर. इथं आहे जी क्लिपचं चिन्ह E G B D F हे झालं, F A C E line face झाली. पण हे दोन्ही पण वाचायचं आपण पाठ कसं करायचं? E line E face F, line G face A, line line face असे जॉईंट पाठ करायचं, बरोबर. हा फुल ट्रेबल स्टॉप हा पाठ पाठ तर काही पाठ केलं तर चांगलंच आहे, पण हे लक्षात ठेवायचं. टोटल हा फुल ट्रेबल स्टॉप आहे आणि हा बेस क्लिप. हे झाले जी क्लिप, हे झाले बेस क्लिप. बेस की बेस क्लिपचं पण सेम जसं जी क्लिपचं सांगितलं आहे तसंच बेस क्लिपचं पण, त्याचे पण line G B D F A A C E G पाठ करायचा. हा सिम्बॉल व्यवस्थित घ्यायचा. हा सिम्बॉल हा पाच लाईनमध्ये वरच्या वरून दोन नंबर लाईनच्या लाईनला गोल मारायचा आणि पूर्ण असा राऊंड देऊन त्याच्या पाठीमागं दोन डॉट द्यायचे असे. आणि हा बेस क्लिप बेस क्लिपचं म्हणजे लाईन आणि पेस जॉईंट आणि हा बेस क्लिपचा पूर्ण पूर्ण स्टॉप. आता तुम्हाला बेस क्लिप आणि जी क्लिपचा जॉईंट स्टॉप दाखवतो. हा बेस क्लिप हा ग्रँड स्टॉप म्हणतात ह्याला, ग्रँड स्टॉप. ह्याच्यामध्ये टोटल अकरा लाईनी लाईनी राहतात, पाच लाईनी जी, कारण आतमधली जे बीचमधली आहे ती शी लाईन राहते, बरोबर. ह्या के केचा जे सिम्बॉल आहे हा हा क्लिप दर्शवतात. बाकीचे जे सप्रानो मेजर वगैरे आहेत हे क्लिपनं के न दर्शवतात. त्याच्यामध्ये टोटल अकरा लाईन राहते. पाठ राहते. ग्रँड स्टॉपमध्ये टोटल अकरा लाईनी आहेत हा. आणि बेस क्लिप आणि जी क्लि जी क्लिप हे जॉईंट लिहिल्या जाते. त्यातली बीचमधातली लाईन जी आहे ना ते सीसाठी असते. सी कुठं आहे? या ठिकाणी आहे सी. ही लाईन जी आहे ना ही ए केची आतमध्ये एकदम असं बीचमधामध्ये असते.
तर याच्यामध्ये लक्षात काय ठेवायचं? ल जी क्लिपचा ट्रेबल स्टॉप, जी क्लिपचा फुल ट्रेबल स्टॉप, बेस क्लिपचा स्टॉप आणि बेस क्लिपचा फुल ट्रेबल स्टॉप आणि ग्रँड स्टॉप. हा हा ग्रँड स्टॉप म्हणजे ल- तुम्हाला ग्रँड स्टॉप कसा लिहितात, फुल ट्रेबल स्टॉप कसा लिहितात आणि जी क्लिपचा स्टॉप कसा लिहितात, जी क्लिपचा फुल स्टॉप कसा लिहितात, हे हे दोन तीन गोष्टी तुम्ही ह्याच्यात आजच्या दिवस आजच्या आजच्या लेक्चरमध्ये एवढं करा.